आपल्या जुन्या कपड्यांचं आपण काय करतो? एकदा हा प्रश्न स्वतःला विचारून बघा. कारण आपण आपले वापरलेले जुने कपडे कुठलाही विचार न करता कुठेही फेकून देतो आणि हीच चूक आपल्याला महागात पडते. कारण आपण वापरत असणाऱ्या कपड्यांमध्येच वेगवेगळे रंग आणि रसायनं वापरलेले असतात. जेव्हा तुम्ही जुने कपडे इतरत्र फेकून देतात तेव्हा त्यातील रंग आणि रसायनं पाण्यात आणि जमिनीत मिसळतात. त्यामुळे पाणी दूषित होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर एक जीन्स बनवण्यासाठी 10,000 लिटर पाणी लागतं आणि ती जीन्स मातीत विघटित व्हायला 100 वर्ष लागतात. त्यामुळे एकदा जुने कपडे फेकून देण्याआधी विचार करा. आता तुम्ही म्हणाल, या जुन्या कपड्यांचं करायचं तरी काय? तर तुम्ही हे जुने कपडे साठवून त्याच्यापासून नवनवीन वस्तू बनवू शकतात किंवा काही सामाजिक संस्थांना ते कपडे दान करू शकतात. ते त्यांचा पुनर्वापर करतात. आपल्या चुकीतून निसर्गाला त्रास देण्यापेक्षा आपण आपले विचार बदलूया आणि पर्यावरण वाचवूया. आजच निश्चय करा आणि फॉलो करा Iti Poornamला.